नमस्कार मंडळी, gr corner marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद मार्फत ज्या काही योजना राबविल्या जातात त्या सर्व योजनांचे यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर यामध्ये जे काही जिल्हा परिषदमध्ये जे काही विभाग आहेत, तर ज्या विभागांच्या मार्फत ज्या काही योजना राबविल्या जातात तर त्यांची जी काही ऑनलाईन प्रक्रियेची प्रोसेस आहे ती प्रक्रियेची प्रोसेस त्यासाठीची वेबसाईट चालू करण्यात आलेली आहे. परंतु त्या कोणकोणत्या योजना आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकता, त्या सर्व योजनांची यादी आपण जाणून घेऊया. परंतु पुढील व्हिडिओमध्ये आपण त्या योजनासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस केल्याने जो काही नवीन व्हिडिओ बनवणार आहोत तो व्हिडिओ तुम्हाला काही सेकंदामध्ये नोटिफिकेशनद्वारे मिळत राहील. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता चला पाहूयात जे काही विभागांच्या मार्फत ज्या काही योजना राबविल्या जातात त्या योजनांची यादी पाहू. तर इथे आपण सर्वप्रथम कृषी विभागामार्फत ज्या काही योजना राबविल्या जातात, जिल्हा परिषद मार्फत कृषी विभागाच्या ज्या काही योजना आहेत त्यांची यादी पाहू. तर इथे टू एच पी विद्युत चलित कबाडकुट्टी यंत्र, त्याच्यानंतर कॅनव्हास एच पी डी ताडपत्री तीस स्क्वेअर मीटर आकारमान असलेली, त्याच्यानंतर ट्रिपल पिस्टन स्पेअर्स इंजिन किंवा मोटारीसह, त्याच्यानंतर पाच किंवा सात एच पी ओपन वेल विद्युत पंप संच, त्यानंतर तीन एच पी ओपन वेल विद्युत पंप संच, त्याच्यानंतर H P H D P किंवा पी व्ही सी पाईप, त्याच्यानंतर कृषी यांत्रिकीकरण पलटी नांगर, पाचट कुटी यंत्र, खोडवा तासणी यंत्र, त्याच्यानंतर मद्य पेट्यांसाठी अनुदान, पॉवर वीटर अनुदान, मोटारीसह बॅटरी स्प्रे पंप, त्याच्यानंतर येते ते पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या काही योजना राबविल्या जातात त्यांची यादी पाहू. जिल्हा परिषद अंतर्गत कामधेनू आधार योजना, एक दुधाळ म्हस किंवा संकरित देसी गाय वाटप करणे या योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी महिला व लाभार्थ्यांना करायचा अर्ज. त्याच्यानंतर येते जिल्हा परिषद अंतर्गत सर्वसाधारण लाभार्थी पन्नास टक्के अनुदानावर पाच शेले व एक बोकड वाटप करणे या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना करवायचा अर्ज. त्याच्यानंतर येथे samaj kalyan vibhagaमार्फत ज्या योजना राबविल्या जातात त्या पाहू.
दिव्यांगांना घरकुल पुरविणे. त्याच्यानंतर विज्ञान शाखेत शिक्षण घेत असलेल्या दिव्यांग व्यक्तींकरता लॅपटॉप, शैक्षणिक साहित्य पुरवणे. त्याच्यानंतर जिल्हा परिषद पाच टक्के निधीतून राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय प्रावीण्य मिळवलेल्या ग्रामीण भागातील दिव्यांग खेळाडूंना अर्थसहाय्य पुरविणे. त्याच्यानंतर दिव्यांग लाभार्थ्यांना तीन चाकी स्कूटर पुरविणे याकरता अर्थसहाय्य पुरविणे. त्याच्यानंतर येथे अतितीव्र दिव्यांग लाभार्थ्यांना निर्वाह भत्ता देणे. त्याच्यानंतर येथे जिल्हा परिषद पंचायत समिती वीस टक्के निधीतून मागासवर्गीय मुलांना सायकल पुरविणे. त्यानंतर येथे जिल्हा परिषद पंचायत समिती वीस टक्के निधीतून मागासवर्गीय लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीन खरेदी मदत पुरविणे. त्यानंतर येथे दिव्यांग लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीन पुरविणे. त्यानंतर येथे जिल्हा परिषद पंचायत समिती वीस टक्के निधीतून मागासवर्गीय मुलींना सायकल पुरविणे. दिव्यांग दिव्यांग व्यक्तींच्या विवाहास प्रोत्साहनपर अनुदान देणे. त्यानंतर येथे येथे महिला व बाल कल्याण विभाग, तर यामध्ये ग्रामीण भागातील महिलांना पिठाची गिरणी सर्वसाधारण अर्थसहाय्य पुरवणे. त्यानंतर ग्रामीण भागातील महिलांना शिलाई मशीन करता अर्थसहाय्य पुरवणे. त्यानंतर ग्रामीण भागातील महिलांना व मुलींना इयत्ता सातवी ते इयत्ता बारावी पाच मुलींना संगणक प्रशिक्षण अर्थसहाय्य पुरविणे. त्यानंतर ग्रामीण भागातील इयत्ता पाचवी ते इयत्ता बारावी पर्यंत शिकणाऱ्या मुलींना लेडीज सायकल अर्थसहाय्य पुरविणे. त्यानंतर इथे ग्रामीण भागातील महिलांना पिठाची गिरणी विशेष घटक अर्थसहाय्य पुरविणे. तर मंडळी, अशा प्रकारे ज्या काही जिल्हा परिषद मार्फत ज्या काही योजना पुरवल्या जातात, महिला बाल कल्याण विभाग असेल, त्यानंतर samaj kalyan vibhag असेल, पशुसंवर्धन विभाग असेल किंवा krushi vibhag असेल, अशा विविध प्रकारच्या ज्या काही योजना राबविल्या जातात, तर अशा विविध योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. ऑनलाईन प्रकारे अर्ज करू शकता. या अगोदर जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल यांच्या मार्फत तुम्हाला अर्ज करावा लागत होता. परंतु आता यामध्ये जे काही ऑनलाईन सुविधा करण्यात आलेली आहे, ते या ऑनलाईन सुविधेच्या मार्फत तुम्ही घर बसल्या तुम्ही जो तुम्हाला ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे तुम्ही त्या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर याच प्रकारच्या ज्या काही योजनेसाठी अर्ज कसा करायचा याचा आपण महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ बनवणार आहोत व नोंदणी कशा प्रकारे करायचं याची महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील तर नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अडचणी असेल तर नक्कीच कमेंट करा.